मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या कोकण मंडळाच्या जवळजवळ पाच हजार दोनशे पंचेचाळीस घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि या सोडतीसाठी दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत असल्याचं समजलेलं आहे. दिवसेंदिवस लोकांचा जो काही ओढ आहे तो आता म्हाडाच्या लॉटरीकडे कुठेतरी होताना दिसत आहे आणि म्हणून कुठेतरी आता आतापर्यंत अनेकांना हाच प्रश्न पडला की सर याला प्रतिसाद कसा मिळतोय. मागील भागात आपण जो काही भाग दोन दिवसापूर्वी आपण प्रसारित केला त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की जे काही अर्ज दाखल झाले जवळजवळ पंचावन्न हजार पाचशेच्या आसपास हे अर्ज दाखल झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण आता मात्र या दोन ते तीन दिवसामध्ये या अर्जांनी खूप चांगला वेग पकडलेला आहे. अर्थातच ऑनलाईन अर्ज करणे आणि त्याचे पेमेंट करणे या दोनही बाबीमध्ये आता कुठेतरी जे काही अर्ज आहे त्या अर्जांची संख्या वाढत असताना दिसून येत आहे. आणि आज आपण या संदर्भात नेमक्या लॉटरीला कसा प्रतिसाद आहे, नेमका किती ऑनलाईन अर्ज दाखल झालेले आहेत आणि नेमका किती जणांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या युट्यूब चॅनलवरती, त्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची लॉटरी आहे त्या कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याला अवघे दोन दिवस राहिल्याचं आपण पाहिलेलं आहे. मागील भागात आपण मुदतवाढ मिळाल्याचा आपण भाग बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो जे काही वृत्त आहे त्या वृत्तानुसार आम्ही माहिती दिलेली आहे.
तर मित्रांनो, आज संध्याकाळी उशिरापर्यंत म्हाडाकडून मुदतवाढी संदर्भातलं अधिकृत अपडेट देण्यात आलेलं आहे आणि त्याचं जे काही नवीन वेळापत्रक आहे ते साईटवरती सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो ही, कारण आता अधिकृत दुजोरा हे म्हाडाकडून मिळालेला आहे आणि साईटवर नवीन अपडेट जे काही वेळापत्रक आहे ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा मित्रांनो, ऑनलाईन ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजल्यापासून. पेमेंट स्टार्ट झाले मित्रांनो पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजल्यापासून. ॲप्लिकेशन एंड बघा, ॲप्लिकेशन करण्याची अंतिम तारीख आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. लक्षात घ्या, अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पेमेंट करायचे मित्रांनो तुम्हाला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. एन ई एफ टी किंवा R T G S payment करायचं असेल तरी तुम्हाला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. त्यानंतर ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे मित्रांनो सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी सॉरी संध्याकाळी सहा वाजता. सात सप्टेंबरला पहिली प्रारूप यादी जाहीर होणार आहे. नंतर फायनल ॲप्लिकेशन पब्लिश अंतिम प्रारूप यादी जाहीर होणार आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. त्यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं लॉटरी ड्रॉ ड्रॉ होणार आहे, सोडत होणार आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. पूर्वी दहा वाजता टाईम दिला होता, अगदी टाईम बदललेला आहे, आता अकरा वाजता ही सोडत होणार आहे अठ्ठावीस सप अठरा सप्टेंबरला. आणि ही सोडत होणार आहे मित्रांनो डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये, जे ठाणे पश्चिम मानपाडा या ठिकाणी आहे.
आणि याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे आपण भरलेली अनामत रक्कम कधी परत येणार आहे, रिफंड कधी स्टार्ट होणार आहे. तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपा संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे रिफंड आपल्या अकाउंटला यायला सुरू होणार होणार आहे मित्रांनो. पंचवीस सप्टेंबरलाच आपली अनामत रक्कम तिथून पुढे म्हणजे तिथून पंचवीस सप्टेंबरला सुरुवात होईल. मग पुढे सात आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती अनामत रक्कम परत केली जाईल जर तुम्हाला लॉटरीत घर नाही मिळालं तर. आणि जर तुम्हाला लॉटरीत घर लागलं तर हे रिफंड तुमच्या अकाउंटला जमा केलं जाणार नाही. आणि म्हणून मित्रांनो या नवीन वेळापत्रकाची आता तुम्ही दखल घ्या आणि अधिकृतपणे आता हे म्हाडाने आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही प्रतिसाद मिळाला आहे तो खूप चांगला प्रतिसाद आहे. आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये एक प्रसिद्ध वृत्त प्रसिद्ध झाले मित्रांनो, म्हाडाची घरे आवडती सर्वांना, पाच हजार घरांसाठी सदुसष्ट हजार अर्ज. आता हो हा जो काही डेटा आहे मित्रांनो तो सोमवारी सायंकाळी पावणे सात वाजेपर्यंतचा हा डेटा आहे, लक्षात घ्या. काल संध्याकाळपर्यंतचा हा डेटा आहे, आज तर त्यावर अजून भर पडली असेल. पण बातमी काय बघा, कोकण मंडळाच्या लॉटरीस मिळतोय तुफान प्रतिसाद. आता खरंच खूप चांगला प्रतिसाद वाढतोय, कारण अनेक जण ऑनलाईन अर्ज करतायत, पण काही जणांचं असं असतं की चला आपण सरते शेवटी अर्ज करूया, ऑन जे काही पेमेंट आहे ते आपण शेवटी करूया, कारण उगाच कशाला एवढे लवकर पेमेंट करून ठेवायचं, कशाला उगाच व्याज भरायचं, असं अनेकांचा हेतू असतो. याच्यात काय सांगितलं बा, म्हाडाच्या कोकण मंडळाची घरे विक्री अभावी पडून राहत असल्याची ओरड होत असतानाच दुसरीकडे यावेळेच्या कोकण मंडळाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरे आणि सत्याहत्तर भूखंडाच्या विक्रीसाठीच्या लॉटरीला तुफान प्रतिसाद लाभत आहे. सोमवारी सायंकाळी पावणे सात वाजेपर्यंत या घरांसाठी सदुसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज आले असून, लक्षात घ्या सदुसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस ते काल संध्याकाळपर्यंत. अजून लॉटरीसाठी जो काही कालावधी बाकी आहे तेरा ऑगस्ट जरी पकडलं तरी दोन तीन दिवस बाकी आहेत, आणि जो काही मुदतवाढीनुसार जर नवीन तारीख पकडली सव्वीस ऑक्टो सव्वीस ऑगस्ट किंवा अठ्ठावीस ऑगस्ट, मग तोपर्यंत हा आकडा सहजरित्या एक लाखाच्या एक लाखाच्या पुढे जाईल आणि एक लाख हा आकडा नक्कीच पार केला जाईल असे आपण ठामपणे सांगू शकतो. पुढे सांगितलं त्यापैकी चाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव अर्जदारांनी अनामत रकमेचा भरणा केला आहे. चाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळजवळ एक्केचाळीस हजार जणांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे आणि अनेक जण आता ऑनलाईन पेमेंटच्या तयारीमध्ये आहेत की सर शेवटच्या दोन दिवसामध्ये आपण आपण पेमेंट करूया असे अनेक अर्जदार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये ठाणे येथील कौसा, डोंबिवली, कल्याण, टिटवाळा, नवी मुंबई, वसई, पालघर, मीरा रोड, कावेसर, बाळकुम, शिरढोण, गोठेघर येथे ही घरे आहेत. यापैकी ठाणे आणि नवी मुंबईतील घरांकडे बघा, ठाणे आणि नवी मुंबईतील घरांकडे अर्जदारांचा अधिक ओढा असल्याचे म्हाडामध्ये होत असलेल्या चौकशीतून समोर येत असल्याची माहिती सूत्रांनी सांगितली. आता बघा, ही माहिती आपण ऑलरेडी दोन ते तीन दिवसापूर्वी सांगितली मित्रांनो की नवी मुंबई आणि ठाण्यातील घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळतोय कम्पेअर टू अदर लोकेशन, आणि म्हणून कुठेतरी आपण सुद्धा सातत्याने हे अपडेट घेत असतो आणि जी काही माहिती मिळते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आता हे जे काही वृत्त आहे मित्रांनो, हीच बातमी आम्ही दोन दिवसापूर्वीच तुम्हाला सांगितलेली आहे की नवी मुंबईमध्ये सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे, त्यानंतर ठाण्यामध्ये सुद्धा बऱ्याच जास्त प्रतिसाद असल्याचं आपण सांगितलेलं होतं.
लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत तेरा ऑगस्टच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. चौदा ऑगस्टच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत अनामत रकमेचा ऑनलाईन भरणा करता येईल. एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध. आता हे जुनं शेड्यूल दिले मित्रांनो सगळ्याच्यामध्ये आणि ही लॉटरी काढली जाणार आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी. आता याच्यावरती आपण नवीन मुदतवाढीचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. कदाचित हे वृत्त उशिरा आला असेल किंवा हे वृत्त अगोदर आले असेल, नंतर ते रात्री जो काही मुदतवाढीचा निर्णय तो खूप रात्री उशिरा साडेनऊ दहाच्या नंतर आम्हाला समजला, म्हणून कदाचित त्याचं थोडं अजून कन्फ्युजन असू शकतं. लॉटरी पाच घटकामध्ये आहे, लक्षात घ्या. लॉटरी कोणत्या कोणत्या घटकामध्ये आहे तर वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत पाचशे पासष्ट घरे उपलब्ध आहेत. पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेअंतर्गत तीन हजार दोन घरे उपलब्ध आहेत. कोकण मंडळ गृहनिर्माण योजना व विखुरलेल्या सदनिका आहेत त्या स्थितीमध्ये या योजनेअंतर्गत एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे उपलब्ध आहेत. कोकण मंडळ गृहनिर्माण योजना पन्नास टक्के परवडणाऱ्या सदनिका अंतर्गत एक्केचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो खरंच तुफान प्रतिसाद मिळतोय. सदुसष्ट हजार अर्ज दाखल झालेले आहेत, म्हणजे सदुसष्ट हजार पाचशे एकोणऐंशी एकोणचाळीस सोमवारचा डेट आहे आणि म्हणून हा नक्कीच आकडा एक लाख पार होऊ शकतो आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची संख्या कुठेतरी ऐंशी पंच्याऐंशी हजाराच्या घरात जाऊ शकते असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.